माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झालं का दुपारचं जेवण वगैरे? आणि माझं नाही अजून दुपारचं जेवण वगैरे झालं, दिसत नाही ना व्यवस्थित. जेवण वगैरे तर काय झालं नाही माझं अजून, जेवण करायचं आहे आता मला. आणि खाली गेले ते जरा बाजारामध्ये, तर भाजी वगैरे घेऊन आले, मच्छी घेऊन आले आणि बोंबील आणले फ्राय करायला. तर तुम्हाला संध्याकाळी रेसिपी दाखवणार आहे नक्कीच. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. आणि बाहेर बघा एवढा पाऊस येतोय ना, एवढा पाऊस येतोय, थांबतच नाही पाऊस. रात्रीपासून म्हणजे चालूच आहे, थोडा पण म्हणजे थांबला नाही पाऊस. आता सध्याला पण चालूच आहे पाऊस बघा. खाली गेलते भाजी आणायला तर ओली झाली सगळी, भिजली मी आता. तर म्हटलं चला व्हिडिओ काढायचं आपलं कामच आहे, चला आपलं आता व्हिडिओ काढणं पण गरजेचंच आहे. त्याच्यामुळं बसते मी इथं जरा उभं राहून, तिथं काय व्यवस्थित दिसत नाही, कसं दिसतंय ब्लॅक असं. म्हटलं चला आपण व्हिडिओ काढायचं आपलं कामच आहे, तर ते म्हणजे रोज रोज आता टाकायलाच पाहिजे व्हिडिओ. आता डोक्यात घेतलंय म्हणजे टेन्शन किती असलं तरी टेन्शनला जर आपण साईडला ठेवू, टेन्शन जर घेऊन बसलं ना तर म्हणजे काहीच आपण करू शकत नाहीत असं आहे. पण ते टेन्शन येतंच, काय करायचं, टेन्शनमुळे कोणत्याच गोष्टी होत नाहीत. आणि नुसता विचार विचार विचार, नुसतं टेन्शन टेन्शन डोक्यामध्ये असते. त्याच्यामुळं जर आपण थोडे दिवस टेन्शन साईडला ठेवू आणि आपण याच्यातून वर कसं निघायचं, याच्यातून बाहेर कसं निघायचं ते बघायचं. आपलं समजा आपण एवढी मेहनत घेतली बाबा, आता हे चॅनल सुरू केलं आहे, व्हिडिओ टाकतो, एवढी मेहनत घेतली, मग याचं काहीतरी चीज झालं पाहिजे, काहीतरी आपल्याला फळ भेटलं पाहिजे. आता हा विचार डोक्यात घेतला मी जरा, आपला त्या टाईम पूर्ण झाला पाहिजे, वॉच टाईम पूर्ण झाला पाहिजे. त्याच्यामुळं आणि मग फक्त व्हिडिओ टाकायचे, काढायचे, टाकायचे, टाकायचे, त्याचा काही मतलब नाही ना, असं होतंय. काय करायचं. तर चला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, दुसरं चॅनल ना सुरू करायचं आहे तुम्हाला. मागच्या व्हिडिओमध्ये, सकाळच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे मी, दुसरं चॅनल एक सुरू करायचं आहे मला, फक्त ब्लॉग येत जाणार त्याच्यावर. आणि जर माझ्या म्हणजे माझ्याबद्दल तुम्हाला समजा काय विचारायचं काय, तर मी ते सांगू शकते. तुम्ही जर मला विचारलं कमेंटमध्ये तर मी त्याचं उत्तर देऊ शकते तुम्हाला. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की एकाच मोबाईलमध्ये दोन चॅनल चालू शकतात का, का त्याला वेगळा मोबाईल लागतो, एवढं मला प्लीज सांगा, तुम्हाला माहिती असेल तर. आता मी ठरवलं आहे दोन चॅनल मी म्हणजे चालू करा म्हणजे करणारच आहे. एक तर केलेलं आहे, आता अजून एक करायचं चालू, बघू प्रयत्न करायचं राहायचं. प्रयत्न केले तर न नक्कीच त्याचा फायदा होईल असं तरी मला वाटते. नाहीतर मग सोडून देऊन मग काय उपयोगच नाही त्याचा ना. एवढं दोन वर्ष झाले आणि एवढे दिवस लागत पण नाहीत. पण आता मी मध्ये मध्ये असा म्हणजे असा व्हिडिओ टाकत नाही ना, तीन तीन चार चार महिने असा गॅप दिल्यावर मग त्याचा काही उपयोगच नाही झाला, असं झालं मला. काय करायचं, फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे मला, तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि आपले रेसिपी पण टाकत जाईल, ते पण व्हिडिओ बघत जा तुम्ही. आणि दुसरं चॅनल सुरू केलं ना तर त्याच्यावर बी व्हिडिओ येत जातील, तर ते पूर्णपणे बघत जा आणि लाईक करत जा, शेअर करा, कमेंट करा. आणि जे नवीन भाऊ बहीण असतील तर त्यांनी सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनवर क्लिक करत जा. तर बसले इथं, आता जाते मी वरती कामावर. आणि कसे वाटते व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. आणि तर माझ्या जीवनात काय झालं काय नाही झालं हे तुम्हाला जर ऐकायला आवडेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप दुःखातून खूप त्रासातून दिवस काढलेले आहेत मी, आणि अजून पण तसंच आहे. पण आता या पण काही सोडायचं काही धरायचं असं आहे, काय करता, सगळं टेन्शन घेऊन बसलं ना तर जगणं मुश्किल होईल आणि जगणं पण म्हणजे होणार नाही असं आहे. काय सांगायचं, जसं लग्न झालं तसं माझे जीवन काही सुखाचे नाही गेले कधीच, काही उपयोग नाही झाला लग्न करून पण, असं झालेलं आहे. पण तरी सगळं टेन्शन मी बाजूला ठेवून म्हणजे पुढं जात राहिले, पुढं जात राहिले, काम करत राहिले, असं झालं. तर तुम्हाला आवडन का म्हणजे मी सांगितलेले, म्हणजे जर माझ्या जीवनाबद्दल मी तुम्हाला जर सांगितलं तर तुम्हाला आवडन का ऐकायला, तर ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ते दुसरं चॅनल सुरू केलं आपण त्याच्यावर ते टाकणार व्हिडिओ, तर नक्की सांगा. खूप त्रासात हालात हालातमध्ये दिवस काढलेले आहेत, काम करून कष्ट करून राहिले आत्तापर्यंत, कोणाची एक रुपयाची मदत न घेता. सासरच्यांनी नाही माहेरच्यांनी नाही कोणाचाच एक रुपया घेतलेला नाही. मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर जगत आले आत्तापर्यंत.
सांगायला गेलं तर भरपूर आहे, पण सांगन मी हळूहळू तुम्हाला, पण दुसऱ्या चॅनलवर सांगन. तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला, चॅनल सुरू करू का दुसरं, आणि त्याच्यावर टाकत जाईन मग तुम्हाला जर आवडत असेल तर. मी म्हणते माझ्याच वाट्याला काय एवढं दुःख आलं असेल, माझ्याच वाट्याला काय एवढं आलं असेल, मीच काय एवढं पाप केलं होतं, मला एवढे वाईट दिवस आलेत. पण ते वाईट दिवस आलेत ना तर कोणाला काही फरक नाही पडलेला, ना माहेरच्याला पडला फरक ना सासरच्यांना पडलेला, फक्त माझे मी दुःख सहन करीत आलेली आहे असं आहे. सगळ्यांना दिसतंय हां व्यवस्थित राहते, काम करते, खाते, लेकरू सांभाळते, एवढं फक्त दिसतंय. बाकी बाकी त्याच्या मागं कष्ट किती आहे, त्याच्या मागं मेघन मेहनत किती आहे, ते दुःख किती आहे, त्रास किती आहे, हे जे करतं फक्त त्याला समजतंय, बाकीच्यांना नाही समजत. बघणाऱ्याला बोलणाऱ्याला नसतं कळत. जे त्याच्यातून जातं परिस्थितीमध्ये जे राहतं त्याला समजतं असतंय काय असतंय ते दुःख, काय असतंय, कष्ट काय पडतेत ते. ज्याला ज्याच्यावरती वेळ आली ना, त्याच्यावरती टाईम आला ना, ते त्याला कळत असतं. बोलणाऱ्याला काय नसतं कळत आणि समोरच्याला बघणाऱ्याला काय, बघणाऱ्याला चांगलंच दिसतंय सगळं असं असतं. पण त्याच्यातून ज्या परिस्थितीमधून ते माणूस जातंय ते त्यालाच कळत असतंय वेदना काय असतात ते. तर चला नक्की सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. आणि संध्याकाळचा व्हिडिओ तुम्हाला येणार रेसिपीचा, तर नक्की बघा, सपोर्ट करा. तर चला ठेवते, बाय बाय.